तेवीस तारखेला संपदाताईचा जीव गेला आणि तेवीस तारखेला जीव गेल्यानंतर सगळी रिग नेत्यांची इथं वडगावला कोडगावला आमच्या लागली मुख्यमंत्र्यांनी कॉग्निझन्स घेऊन घोषणा केली परंतु स्वभावाला ते स्वतःच्या जागले आणि फक्त घोषणाच केली टीची कोणतीही अंमलबजावणी केली नाही टीची अंमलबजावणी व्हावी हा तत्सम खटला आमच्या बीडला चालवण्यात यावा सायटी परवा मोर्चा देखील झाला त्याचं निवेदन रिसर निवेदन तहसीलदार महोदयांना त्या ठिकाणी दिलं गेलं होतं कालचा पूर्ण दिवस गेला कालही काही नेते आले पण कोणत्याही प्रकारची घोषणेची अंमलबजावणी आय टीची झाली नाही विशेष तपास पथकाला कोणताही पोलीस अधिकाऱ्याची नेमणूक त्या ठिकाणी झाली नाही आणि त्याच्यामुळे आज कवडगाव ग्रामस्थवर चाकीवरती चढलेले आहेत ग्रामस्थ आक्रमक झालेले आहेत त्यांनी पेट्रोलच्या बॉटल सोबत नेलेल्या आहेत गड्याला फास लावायला दोरी सुद्धा त्यांच्याकडं आहे आणि या ठिकाणी या आंदोलनाला उत्तर म्हणून नायब तहसीलदार साहेब सामोरे गेलेले आहेत त्यांचं म्हणणं आहे की आम्ही वर बोलतो वर पत्र देतो आणि त्या अनुषंगाने त्यांनी वर तहसीलदार महोदय वैभव महेंद्रकर यांना फोन लावला परंतु आम्ही त्यांच्या उत्तराला समाधानी नाही आमचं आणि त्यांचं काही वैयक्तिक वैर नाही त्यांनी शिवकुमार स्वामी साहेब जे आरटीसी आहेत त्यांच्याशी बोलतो म्हणलंय आमचं म्हणणं आहे की वरपर्यंत तुम्ही गृह पर्यंत बोला आणि फडणवीस साहेब खरं बोलत असतील तर आम्हाला लेटर द्या किंवा लेखी काहीतरी द्या त्याच्याशिवाय आम्ही उतरणार नाही अन्यथा आज सिद्ध तरी होऊन जाऊ द्या हे मुख्यमंत्री फसवे आहेत आणि हे खोटं बोलत आहे पुढे

तोडगा निघतोय कम्युनिकेशन होत का ते कळव हो। एक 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 लक्षात घ्या ज्या सरकारने पहिल्या दिवशी क्लीन चिट जाहीर केली तुम्ही त्या सरकारकडनं जर न्यायाची अपेक्षा करत असाल तर तो न्याय इतक्या सहजासहजी कसा मिळेल दादा थांब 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 एक आपण कामगाराचे कामगाराचे आपण लढणारी माणस रडणारी माणसं नाही आणि आपल्याला लढायचंय आपण काय असेच बसलेले नाही आपल्याला लढायचंय पण लढताना कायद्या त्यांच्या लक्षात आणून देऊन आपण लढणार आहोत आपण कुठेही हरणार नाही माघार घेणार नाही कॉम्प्रोमाइज करणार नाही किंवा आपण त्यांच्या कुठल्या धमक्यांना भीत पण घालणार नाही <laughs> Terima kasih telah menonton.